नमस्कार, Marathi Recipe पाहुणचार विदर्भाचा या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहे नवरात्री विशेष उपवासाची झणझणीत अशी बटाट्याची रस्सा भाजी किंवा बटाट्याची आमटी. तुम्ही बघू शकता किती छान ही बटाट्याची रस्सा भाजी बनवून तयार झालेली आहे आणि अगदी झटपट अशी बनवून तयार होते, तसेच अगदी कमीत कमी साहित्यामध्ये बनवून तयार होते. नवरात्रीमध्ये 9 दिवसाचे उपवास असल्यामुळे तोंडाची चव गेली असेल तर बनवून बघा अशा पद्धतीची झटपट आणि झणझणीत अशी उपवासाची बटाट्याची रस्सा भाजी. चला तर मग अधिक वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी माझं तुम्हा सर्वांना एक छोटंसं निवेदन आहे, जर तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, म्हणजेच माझे येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचतील. बटाट्याची झणझणीत अशी रस्सा भाजी बनवण्यासाठी या ठिकाणी अर्धी वाटी एवढे शेंगदाणे 2 ते 3 तास मी पाण्यामध्ये भिजवून घेतले. शेंगदाणे भिजवल्यानंतर त्याची साईज डबल होते, तर तुम्ही बघू शकता अर्धी वाटी शेंगदाण्याचे 1 वाटी एवढे शेंगदाणे झालेले आहेत. आता हे शेंगदाणे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतले आणि याची आपल्याला अगदी बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. सुरुवातीला अजिबात पाणी वगैरे न टाकताच हे असेच हे मिक्सरला फिरून घेतले. त्यानंतर तुम्ही बघू शकता थोडंसं जाडसर अशी पेस्ट झालेली आहे, पण आपल्याला या भाजीसाठी अगदी बारीक पेस्ट तयार करायची आहे, त्यामुळे यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी टाकून मिक्सरला फिरवून घेतल्यामुळे शेंगदाण्याची अगदी बारीक अशी व्यवस्थित पेस्ट तयार होते. चला तर आता मी परत हे मिक्सरला छान बारीक असं फिरवून घेते. सुरुवातीला जर शेंगदाणे व्यवस्थित बारीक असे वाटल्यामुळे भाजीला छान अशी बाइंडिंग येते. तर तुम्ही बघू शकता मी मिक्सरला छान अगदी बारीक अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. चला तर आता आपण फोडणीची तयारी करून घेऊया. भाजीच्या फोडणीसाठी गॅसवरती मी कढई गरम करून घेतलेली आहे. आता कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तर अंदाजे तेलाच्या किटलीमधील पडीने मी 2.5 ते 3 पडी एवढं तेल कढईमध्ये टाकून घेतलेलं आहे. तर तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर या ठिकाणी आपल्याला उपवासाची रस्सा भाजी बनवायची असल्यामुळे शेंगदाण्याचं तेल वापरायचं आहे किंवा उपवासासाठी जेही तेल तुम्ही खात असाल ते तुम्ही भाजीसाठी वापरू शकता. त्यानंतर तेल छान कडकडीत गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे आहे. जिरे तेलामध्ये छान व्यवस्थित फुलल्यानंतर त्यामध्ये तयार केलेली ही शेंगदाण्याची पेस्ट टाकून घ्यायची आहे आणि ही शेंगदाण्याची पेस्ट आपल्याला अगदी व्यवस्थित तेल सुटेपर्यंत छान अशी परतून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मंद ठेवलेली आहे. मंद आचेवरतीच ही शेंगदाण्याची पेस्ट याचा कच्चेपणा जाईपर्यंत छान अशी परतून घ्यायची आहे. शेंगदाण्याचं हे वाटण कढईला थोडंसं चिकटल्यासारखं झालेलं आहे, त्यामुळे मी यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकून घेत आहे. म्हणजेच पाणी टाकल्यामुळे हे कढईला चिकटणार नाही किंवा खालून लागणार नाही, त्यामुळे थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि अगदी व्यवस्थित पूर्णपणे याला तेल सुटेपर्यंत छान अशी परतून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता या शेंगदाण्याच्या वाटणाला छान असं तेल सुटलेलं आहे. आता या स्टेजला यामध्ये लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. तर लाल तिखट मी 1 चमचा आणि थोडंसं चिमूटभर एवढं टाकून घेतलेलं आहे.
तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. लाल तिखटाऐवजी हिरव्या मिरचीची पेस्टसुद्धा या ठिकाणी वापरली तरीही चालेल. तिखटाचा कच्चेपणा जाईपर्यंत एखाद मिनिट हे तिखटसुद्धा मी छान फोडणीमध्ये परतून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये कोमट पाणी टाकून घ्यायचं आहे. तर थोडंसं पाणी कोमट करून घ्यायचं आहे, त्यामुळे भाजीला कट किंवा तर्री छान येते, तसेच भाजी लवकर शिजायला मदत होते. तर बघा, आवडीनुसार यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तर साधारण मी 1.5 ते 2 ग्लास एवढं पाणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता चवीनुसार मीठ टाकायचं आणि या भाजीला छान आपल्याला 3-4 उकळी काढून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता भाजीला छान अशी उकळी यायला सुरुवात झालेली आहे आणि भाजीला तर्री तुम्ही बघू शकता किती छान आलेली आहे आणि रंगसुद्धा बघू शकता किती सुंदर आलेला आहे. अतिशय चविष्ट अशी ही भाजी बनवून तयार झालेली आहे. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशा पद्धतीची ही बटाट्याची रस्सा भाजी बनवून तयार होते. भाजीला छान 2 ते 3 अशा उकळी काढून घेतलेल्या आहेत. आता या स्टेजला यामध्ये आपल्याला उकडलेले बटाटे टाकून घ्यायचे आहेत. तर मी बटाटेसुद्धा उकळून घेतलेले आहेत आणि त्यावरची सालसुद्धा काढून घेतलेली आहे. चला तर आता यामध्ये आपण बटाटे टाकून घेऊयात. तर बटाटे जे आहेत ते मी हातानेच मोठ्या मोठ्या फोडी करून यामध्ये टाकून घेत आहे. आता बटाटे सगळ्यात शेवटी टाकायचे आहेत, कारण हे बटाटे आपण उकळून घेतलेले आहेत. तुम्ही जर कच्चा बटाटा वापरत असाल तर सुरुवातीलाच बटाटा फोडणीमध्ये व्यवस्थित असा शिजवून घ्यायचा आहे. छोट्या छोट्या आकाराचे 2 बटाटे यामध्ये मी हाताने फोडी करून टाकून घेतलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता खूप छान अशी आपली ही रस्सा भाजी बनवून तयार झालेली आहे. चला तर मग मी तुम्हाला ही भाजी प्लेटमध्ये काढून दाखवते. भाजी बघू शकता खूप जास्त पातळ झालेली नाही आहे किंवा खूप जास्त घट्टसुद्धा झालेली नाही आहे. भाजीला बाइंडिंग तुम्ही बघू शकता किती छान आलेला आहे. अतिशय परफेक्ट अशा कन्सिस्टन्सीमध्ये बटाट्याचा रस्सा बनवून तयार झालेला आहे. तयार केलेली ही भाजी भगरसोबत किंवा भगरच्या भाकरीसोबत खायला अतिशय चविष्ट लागते. तुम्ही जर उपवासाला कोथिंबीर खात असाल तर यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा टाकू शकता. चला तर मग तुम्हाला आजची माझी ही झटपट बनणारी बटाट्याची रस्सा भाजीची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया आणखीन अशाच नवनवीन तसेच पारंपरिक रेसिपींसोबत. आणि आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.